Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मोहोळचे वैद्यकीय अधिकारी पाथरूडकर साहेब आंदोलन ठिकाणी येऊनत्यांनी योग्य ते कारवाई करतो म्हणून सांगितले आहे. जोपर्यंत परमनंट डॉक्टर होत नाही व कर्मचारी राहायला येत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. अनिल आबाजी पाटील, दिनांक 8/8/2025.
कर्मचारी आहेत ते 2 ना 3 कर्मचारी येत असतात. पेशंट येतात, 2-2 तास बसतात. परवा दिवशी 2 तास पेशंट बसले, 20-25 पेशंट होते. इंजेक्शन द्यायला तुमच्यात सिस्टर नाही.
नाही, दोन सिस्टर
नाही नाही, नेमणूक असू द्या, कागदावर असून काय करता साहेब, सांगा बरं तुम्हाला.
केलं ते सगळं होईल.
तुमचा क्लार्क आठवड्यातून एकदाच येतो आणि आज इथं आंदोलन म्हणलं की रजा टाकतो. ही कुठली पद्धत आहे? नेम सगळ्याला. इथं तुमची क्वार्टर बांधलेत, कशाला बांधलेत? कोटी रुपये खर्चून राहायला नको का साहेब इथं? हा, आमचं म्हणणं 15 गावची लोक येतात साहेब इथं. गोर गरीब, कुणाकडे पैसा असतोय, कुणाकडे पैसा नसतोय. इथं येतात, इथं आले की डॉक्टर नसते. डॉक्टर असलं तर इंजेक्शन द्यायला माणूस नसते. पण ह्यांनी जर थोडं तर लक्ष द्यावं पेशंटकडे. तुम्ही, मी म्हणतो नाही, तुम्ही चौकशी करा, पूर्ण चौकशी करा, यांच्यावर योग्य ते कारवाई झाली पाहिजे आमचं म्हणणं.
आता मी शिवसरांनाच पत्र लिहिलं.
हां.
वाटलं दाखवतो तुम्हाला.
आणि ते तुम्ही क्लार्क का रोज आलं पाहिजे, त्याचं नियंत्रण ठेवायचं काम त्याचं आहे.
त्याला पण पत्र एकदा रिपोर्ट होते की
हा.
मेडिकल असते नसते.
वैद्यकीय अधिकाऱ्यांचं आहे ना, जिल्हा आरोग्य अधिकारी साहेबांना बोललो.
आणि नवले साहेब तर काय फोन उचलत नाहीत, नीट बोलायला तयार नसतात.
सध्या मुंबई मीटिंगमध्ये.
असं नसतंय हो. अहो, काच मिटिंगमध्ये असते. काल मी फोन केलता, परवा फोन केलता. आम्ही फोन करतो म्हणजे काय आमचं काय आमचं वैयक्तिक काम नाही, आम्हाला तपासू नका तुम्ही.
<laughs> बरोबर आहे.
पण गोरगरीब जनतेला तुम्ही हात बघा, हो, कुणाकडे पैसा नाही हो साहेब आजकाल. शेतकरी तर कंगाल झालाय फार.
तर आता आम्ही त्यांच्यावर रीतसर कारवाई करू. जे जे राहणार नाही, 2 दिवसाची मुदत दिली त्यांना, सोमवारपासून त्यांनी राहतील इथं. आणि आम्ही माननीय मुख्य कार्य अधिकाऱ्यांना पत्र देतो सरांना.
नाही, मग सोमवार जो आता मी काय म्हणतो साहेब, माझं मत काय आहे, जोपर्यंत ही तुम्ही डॉक्टर परमनंट नेमत नाही, जोपर्यंत तिथं राहायला येत नाही, तोपर्यंत माझं आंदोलन सुरू राहील.
वैद्यकीय अधिकारी जे आहेत. कशाला आता आम्ही करायला लागलो की आता.
नाही, नाही, काय उद्या काय मला 2 दिवस तर आज उद्या उद्या शनिवार आहे, परवा दिवशी सुट्टी, ऑफिस टायमिंगला मी करणार आंदोलन. सोमवारी तुमच्या टॉप आला तर माझं आंदोलन कॅन्सल करतो.
सोमवारी काय झालं तर उद्याच येईल, काही प्रॉब्लेम नाही.
हां, हां.
आणि इथले जे कर्मचारी आहेत ते वेळेवर येतील.
हे पुन्हा मला दिले का तुम्ही पत्र?
नाही नाही.
त्यांचं पत्र तिकडे असेल, घेऊन या ते.
माहिती दाखवायला लागेल तुम्हाला ते.
नाही, दाखवलं काय आपल्याला, काय आम्हाला काय इथं बसायची गोडी नाही.
दाखवायला ना. नाही नाही, कोणाला गोळी आता काय.
हो, सकाळ जर मी बसलो इथं, काय घरबार सोडून सगळं इथं बसलो.
बरोबर आहे,
पण गोरगरीब जनतेचा हाल होतोय म्हणून आमची तळमळ आहे, आमची दुसरी काही नाही भूमिका.
बरोबर.
साहेब कसं आहे, तेवढं तर काय तर कोणी जर बोललं तेवढंच करायचं. 2 दिवस तेवढं, पुन्हा अजून एक बेचा पाडा बी
बेचा पाडा
हा, चालू आहे.
आहे तिचा विषय. पाठीमागे बी असे ग्रामपंचायत आले गावातले पाठी चार वेळा सारखे चक्कर, कोण आले की नसते साहेब आज रजेवर आहे, आज हे ते झालं असं दुसरं काय
पण तुम्ही
उडवाउडवीची उत्तर आहेत.
हा
ह्याला रजिस्टरला लिहून जावं लागतं कुठे जायचं म्हणलं की हालचाल रजिस्टर फिरतं रजिस्टर
हा, फिरती रजिस्टरला लिहावंच लागतं.
तुमचं साहेब ते मला मला काय म्हणायचं, माझं एक म्हणणं आहे, तुमचं जी पंचिंग असते आता जी प्रत्येक दवाखान्यात पंचिंग करा ना, त्याशिवाय तू रोज आला का नाही कळत
लिहावं लागतं.
आहे ना, आता मोबाईलवर दिले पण आहे, तुम्हाला दाखवतो.
काय.
एक कर्मचारी बोलवा.
म्हणजे पंचिंग पाहिजे, इथलं पंचिंग पाहिजे हो.
प्रत्येकाला मोबाईलवर पंचिंग दिलं. आता इथं येऊनच त्यांनी लोकेशन पण इथलंच दिलंय.
लोकेशन इथलं
लोकेशन
हो
करतात साहेब, इथं येऊन पंचिंग करते ती,
महत्वाचं.
हां,
पुन्हा जाते ती 5 वाजता पंचिंग करायला येते ती. मग त्याला CCTV camera बसवावा लागेल आम्हाला.
हे असं
बघितलं मी काल साहेब, तुम्हाला दावलं की तुम्ही अनुराधा आमच्या.
म्हणजे ह्या पद्धतीने बायोमेट्रिक
नाही नाही, बॅडमिंटन असतं परंतु तिथे येतात, पंचिंग करतात, पुन्हा 5 पंचिंगला येते हो.
एकदम मेन डॉक्टर तर कधीच नसतंय आलं की इथं गोळ्या देते,
नाही नाही, आता साहेब
परमनंट डॉक्टर नाही.
परमनंट
परमनंट डॉक्टर कधीच नसतं.
वाजेपर्यंत, 11
डॉक्टर पाहिजे आम्हाला,
डॉक्टर होईल आता सोमवारी होईल.
वाजेपर्यंत.
ते वैद्य आमचे जिल्हा आरोग्य अधिकारी आहेत ना,
आम्हाला परमनंट डॉक्टर पाहिजे.
अहो एवढा मोठा खर्च केला, एवढा मोठा साहेब, एवढा मोठा खर्च आहे, एवढा मोठा शासन खर्च
त्यांच्याकडे आपल्या म्हणजे तालुका लेवलला नाही आहे, जिल्हा लेवलवर पोस्टिंग वर मंत्रालयातून पोस्टिंग
नाही
आहे,
होतात वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या.
ना, बरोबर आहे ते सर.
त्या संदर्भात पाठपुरावा करून आपण जिल्हा आरोग्य अधिकारी साहेबांकडून करून घेऊ.
मेडिकल नसते थोडं, मेडिकल
हां,
मेडिकल बी नसते साहेब.
नसते, इंजेक्शन
आता
मेडिसिन आहे ना,
नसते.
कसं
नाही नाही नाही
भरपूर आहे मेडिसिन.
अहो सुया आणायला
इथं सारखं
नाही नाही, ते बघितलं बघितलं, ते शार्ट मागणी केली.
शिंदे कुठे गेला? अहो स्वार्ट तुम्ही पेशंटला आणायला सांगू नका,
नाही नाही नाही, असं नाही.
हां,
नाही
आम्हाला फोन करा, आम्ही 5-50 आणून देऊ.
म्हणजे
नाही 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 नाही
पेशंटला सांगू नका, आम्ही देऊ.
मोफत आहे म्हणूनच येतं ना पेशंट इथं.
नाही नाही, ती दक्षता आम्ही इथून पुढे घेतो अजिबात.
1000 2000 आमचं जाऊ द्या हो.
करू करू नाही पुरवठा नाही मिळालं मंगळवार जर नाही मिळालं का नाही तरी साहेब आपण
आम्ही
नाही,
RH मधून कुठनं
अहो तुम्ही
मागणी केलेलं आपण वर जर नसेल
असेल शिल्लक तिथनं उपलब्ध
आम्हाला फोन करा हो,
तर आपल्याला
करून देऊ.
पेशंटला आणा म्हणू नका,
बरं ठीक आहे, ते इथून पुढे नाही पेशंटला आणायला देते, ते काय जे असेल ते.
काय नाही नाही नाही, करतो
आम्ही आणू 10 रुपयाची काय बाबा आहे.
साहेब, कुत्रं चावलं असतं सरकार दवाखान्यात म्हणून जातं इंजेक्शन.
ते मी सोय करतो आम्ही.
कुत्रंच इंजेक्शन आपण कंपल्सरी स्टॉक
अहो दोनदा माणूस माघारी कधी कधी
नाही ना, आहे
नाही नाही,
गेले.
नाही नाही, आणि
नाही नाही, ते एखाद्या वेळेस नसतं.
एखाद्या वेळेस नसतो.
एखाद्या वरच शॉर्टेज असेल
जर उपलब्ध नाही झालं वरून
तो डॉक्टर पण मेन नसतो तुमचा काय असा विषय.
ना तर मग डॉक्टर तर आता उद्या सोमवारपासून मार्गी लागतं, नाही तर
तर काय होले हे कसं आहे आता
ते
उद्याच मार्गी लागतं.
हे तुमचा आता विषय ह्या दवाखान्याचा म्हणजे विषय हे रडक्याचा डोळा पुसले नाही बा.
जिल्हा आणि मंत्रालय लेवल.
तुम्ही यायचं आम्ही तुमच्या शब्दाला मान म्हणजे पुन्हा हे बेचा पाडा बी आहे विषय.
नाही नाही, शब्दाला मानत नाही.
नाही नाही, आता काय तुम्ही पत्र दिलं, परंतु आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम जोपर्यंत आमच्या मागणी पूर्ण होत नाही आंदोलन आम्ही माघारी. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. ती पोच आहे ना तुम्हाला द्यायचं काही, तुमचं कुठं आहे?
हे तुम्हाला पाहिजे, तुम्हाला दिले ती.
तुम्हाला एक पत्र दिलं, आम्ही काय काय कारवाई केली त्या संदर्भात आम्हाला ते आम्ही ते झेरॉक्स काढून देतो वाटलं.
नाही ते दिलं ते देऊ, ते देऊ. आंदोलन सुरू राहील.
मान्य मान्य होतं आंदोलन सुरू आहे, त्याची नोंद घेऊन आंदोलन सुरू राहील.
सोमवारपर्यंत माझी म्हणणं आहे, वाट बघा.
नाही नाही, असं नाही.
सोमवारी सोमवारी परत मंगळवारी तुम्ही बसा, नाही झालं तर बघा ना.
मग काय सोमवारचा एक दिवस बसायचं मला. नाही नाही, कशाला उगाच ते बसा बसायचं म्हणलं ना साहेब, मला सगळीकडे पत्र द्यावं लागतंय पुन्हा.
आपण आता साहेबच नाही हो का, हो का, मी काय म्हणतो, जे साहेब नेमणूक करणार आहे तेच नाही तिथं तर काय मिटिंगला येणार.
येऊ द्या, सोमवारी येते, मंगळवारी येते, 2 दिवस बसू आपण.
मागण्या मान्य होत नाही.
आंदोलनाला असं बसता येत नाही हो.
आंदोलन सुरू राहील.
मोहोळला पत्र द्यावं लागतंय, तहसीलला पत्र द्यावं लागतंय, कलेक्टर ऑफिसला पत्र द्यावं लागतंय,
हे आणा, साखर
सही करता हो, सही करताय का?
परत नाही इथं आंदोलन येऊन बसावं लागतंय.
आम्हाला
2 अजून मी शाळेत जातो.
तुमचे कर्मचारी
करतो तुम्हाला एक 5 मिनिटात.
बोलायला सुद्धा यांना शिस्त नाही यांना.
मेडिकल येत नसतं मग माणसं द्यायची बंद झाली. 2 नंबर केंद्र तालुक्यातलं.
साहेब, जगताप पुन्हा काळ्या डॉक्टरचं 200-150 OPD होत होती.
OPD होती.
मागचा इतिहास पहा तुम्ही.
आता किती होते त्याचं बघा मास्तर.
आता 5 आणि 25 डॉक्टरच नसते ओपीडीत, माणसं 25-30 मागायला येते.
आणि 11 वाजस तर काय काय एक पारखी दवाखाना आहे, दिवसभर सेवा आहे ना.
नाही नाही नाही, डॉक्टरांचा नेमणूक आता सरांच्या हातात नाही कदाचित.
5 पर्यंत सरकारी नियम कितीपर्यंत जायचं ते 11-12
नाही, ते असू द्या,
जिल्हा आरोग्य वर म्हणतात.
वाजेपर्यंत आले की नाही मग.
तुम्ही टॉपला शिस्त लावा साहेब तुमच्या पद्धतीने, हे बरोबर नाही. उगं प्रत्येक वेळेला आम्ही यायचं, तिथे कालवा करायचा, पुन्हा तिथं तुम्ही फोन करायचा, आम्ही पातुरकर साहेबाला फोन, पुन्हा तुमचं वर फोन नवा ते तुम्हाला फोन करायचा, पुन्हा वर फोन करायचा, असं नाही हो साहेब.
नाही.
तुम्हाला बी त्रासच आहे की हो. हा, तुम्हाला कुठं जर तुम्ही ऑपरेशनमध्ये असता कुठं, तुम्ही डॉक्टर.
आता काय आलो, आता त्रास होतो. आत्ता मी तिकडले 15 ऑपरेशन करून इथं आलोय तुमच्याजवळ.
नाही नाही, आम्ही तुम्हाला दोष देतच नाही साहेब. आम्ही इथल्या टॉपला तुम्ही शिस्त कशी लावायची, ह्यांना कागदावर कसं घ्यायचं, तेव्हा ह्यांना कळते शिस्त म्हणजे काय.
बरं बरं,
अहो तुमचा टॉप लांबुटीला कोणाला विचारा, 3ला लांबुटीत असतो, कोणाला हॉटेलवाल्याला विचारा. असं काय तुम्हाला काम आहे, पगार देते सरकार कामासाठी.
मग या आपण एक संयुक्त मिटिंग घेऊ तिथं.
नाही, मिटिंग घ्या तुम्ही, मिटिंग
या तुम्ही तुमच्या समोर
मंगळवारी मंगळवारी
आपलं देऊ दे.
पुन्हा बोलू ना आणि दुसरी सकाळी घालते का ना.
नाही, मी काही व्हिडिओच घालू नाही तुमचा.
हा, ऐकून घ्या सर.
पुन्हा जर कर्मचारी
तुम्हाला आम्ही आमचे वरिष्ठ तालुक्याचे अधिकारी आहेत, ते पण सुपरवायझर. आमच्या कोणाविषयी तक्रार आहे तेवढं आम्हाला सांगा, आम्ही पण वैतागलो या गोष्टीला.
सर, मी तुमच्या बाहेरच सांगितलं, कुलकर्णी, अनुराधा शिंदे ही दोघं एक मॅडम असतील सर, नाही बाकीची तुमची असं
आम्ही दिसतो का नाही?
हे नवीन आले आता,
मी आता
आले
तुम्ही दोन तीन वेळा आलो होतो सर.
आणि हे आपल्याकडं औषध निर्माण अधिकारी आहेत.
तुम्ही काय करा, पेशंट असू द्या, तुम्ही पेशंट आले, पेशंट आल्यानंतर तो बेंचला बसतो, ह्याला
तुम्ही तुमची ओळख करून द्या, म्हणजे त्यांना एकदम पटेल की बाबा हे माणसं तुम्ही असून सुद्धा त्यांना माहिती आहे की हे असते म्हणून.
कुठं आहे?
बसतो, पेशंट काय तुम्हाला विचारू शकत
नाही, त्यांचे कर्मचारी या आधी या मॅडम.
तुमच्या तुमच्या डॉगची भाषा सुद्धा काय बोलायची.
बोला, तुम्हाला काय तुमच्या अडचणी असल्या तर बोला जाऊन.
आम्ही असतो त्यांना माहिती आहे.
हो, आणि तुम्ही दोघांनी त्यांना बसवले आता तुमच्यानंतर येत पण नाही.
माझ्या
आमचं म्हणणं काय, अहो तुम्ही सलाईन लावायची सोय नाही, पेशंट आणायला सांगता, कुठली पद्धत आहे तुमची? सलाईनचं किती असते, बाटल्या ठिकाण असते का?
तुम्ही मागणी केली नाही का?
तुम्ही किती पेशंटला सलाईन लावता?
सगळ्या पहिले 3 वेळा मागणी केली, पण
नाही, किती पेशंट तुम्ही पेशंटला इंजेक्शन देणं काम आहे, सलाईन लावणं काम आहे, तुमच्या जबाबदारी एकूण एकावर झटकत जाऊ नका.
बरं ठीक आहे, नसेल तर मी पाठवून देतो.
आम्हाला आंदोलन करायची काय गोडी नाही आम्हाला.
आलं लक्षात?
एवढा अधिकाराला त्रास ती यायचं, त्यांनी इथं बसायचं, आम्ही पण तुमच्या दारात बसायचं, हे असं काय बरोबर नाही. आणि सगळ्या टॉपला तुम्ही सक्त ताकीद तिथं राहायला आलं पाहिजे.
हा, ते पत्रात काढलं दाखवा मग.
हा, नसेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा.
खराडे
खरं बसा. पण तुमचा हे कोण आहे क्लार्क, काय येत नाही वेळेवर?
शिंदे म्हणून
रोज का आठवड्यात नाही एकदा येतो?
नाही, त्यांचे असतात बीडीओ साहेबाकडे, आपण बीडीओ साहेबांना मी आता अहवाल तयार करणार ना आजच्या मिटिंगला.
बीडीओ साहेबांवर तक्रार अहवाल तयार करा, तर योग्य ते कारवाई झाली पाहिजे.
हा, तयार करून बीडीओ साहेबांना अहवाल करणार.
सस्पेंड करा डायरेक्ट.
ते होईल, बीडीओ साहेबांनाच अधिकार आहे.
हा, आठवड्यात नाही एकदा या दिवशी हाजरी लावून जा. तुमची कुठली पद्धत आहे? पण तुम्ही काय सांगता आम्हाला मोबाईलवर आहे, तुझी हाजरी मोबाईलवर, इथं काय येत नाही. हालचाल रजिस्टरला तुम्ही कुठल्याही टॉपनं जाताना लिहून जाणे ही बंधनकारक तुम्हाला आहे. मी सांगत नाही, कायदा सांगतोय. मी का तुमचा साहेब नाही? साहेब बंधनकारक आहे का नाही?
हो
मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा.
काय फिरते रजिस्टर हालचाल रजिस्टर लिहून जायला आहेच की.
नाही नाही, ती म्हणते काय चुकीच सांगायला
नाही नाही नाही,
नाही नाही,
लागला, कायदा
मी
ते नियम आहे
सांगताय, मी सांगत नाही.
ओपीडी सारखी किती वेळ सकाळी?
शासनानं तरी आहे.
हा
ओपीडी सारखी किती वेळ तुमची?
सकाळी 8:30 ते 12:30, दुपारी 4 ते 6, 2 ते 2.
असू द्या, ते तुमच्या टायमिंगला असू द्या.
त्या टायमिंग मध्ये जर तुम्ही पेशंटला
एवढा
नाही म्हणजे त्या टायमिंग मध्ये हजर राहायलाच
बघत नसाल,
एखादा पेशंट एमर्जन्सी पेशंट आला तर तुम्ही त्याला तपासणं गरजेचं आहे
पाहिजे.
डॉक्टर तर सगळं गरजेचं आहे.
एमर्जन्सीला.
सलाईन लावायला लावतच नाही.
हा, एमर्जन्सी आला तर ते पण तपासणं.
आम्ही किती वेळा आलो, सलाईनच लावलं नाही आतापर्यंत
आणि जो अजिबात सोयीला देऊ नका, गोर गरीब जनतेला सोयी द्या.
नाही नाही, तुम्ही पण आता तुम्ही पण लाभार्थीच आहे असं.
नाही नाही, पण ज्याला खरंच गरज आहे, आमच्यासारखं जाईल हो खाजगी, पण जी खुरपाला बाई जाते 300 रुपये तिला 500 रुपये दवाखान्यात घालणं परवडत नाही साहेब.
बरोबर आहे. नाही का, बरोबर.
आणि तुम्ही जरा पेशंटला इंजेक्शन ही द्यायला शिका, सलाईन लावायला शिका. का नुसत्या गोळ्या? त्या पेशंटची गरज बघून द्या. आम्ही डॉक्टर नाही, पण त्या पेशंटला काय होतंय, थंडी ताप आहे, काय आहे, तापात सलाईन लावत नाही ती काही गोष्टी आम्हाला बी थोड्या नॉलेज असेल त्यातलं. एखादा सलाईन लावणं, पण तशी सलाईन लावा ना तुम्ही एखाद्या. किती माणसाला तुम्ही सलाईन लावता?
स्टेटमेंट केलं.
आणि तुम्ही बाहेरचं अजिबात आणायला आवाज नाही पेशंटला काय.
नाही नाही, अजिबातच नाही. तुम्ही सुद्धा लिहून द्या.
तुम्हाला कमी पडलं मला सांगा, माझं 4-2 हजार जाऊ द्या, पण पेशंटला अजिबात आणायला सांगू नका.
बाबा पाटील साहेब, आता त्यांना नियम अटी सगळं घालून 2 दिवसात राहायला सांगितलं.
दिले
हां, त्यांना नोटीसच काढली आता.
सगळ्यांना नोटीस काढली.
हो,
नाही, पाठीमागे नाव आहे सगळ्यांचे.
जेवढे इथले क्वार्टर आहेत, 7 क्वार्टर, 7 क्वार्टरवाल्यांनी.
त्या 7 क्वार्टरमध्ये चौघांचे कर्मचारी जे आहेत ते त्यांना नोटीस काढली.
आम्ही तुम्हाला नियमाच्या पड्यात काय तुमच्या नियमात असेल ती करा तुम्हाला, पण हे राहण्याचा जार आहे ही तर मान्य आहे तुम्हाला, हालचाल रजिस्टरला नोंद करून जाणं ही तर मान्य आहे तुम्हाला.
नाही ते हो हो हो, 100% मान्य आहे.
मग हालचाल रजिस्टरला का नोंद करत नाही याचं उत्तर कोण द्यायचं मला?
बघा हे साधं तुम्हाला सेमच होतो.
हालचाल रजिस्टरला नोंद करत नाही याचं उत्तर कोण द्यायचं मला?
नाही
मला तुमच्याशी वाद घालायचा नाही. मी तुम्हाला हात जोडून अजून एकदा तुमच्या सगळे पाय धरून विनंती करतो, पण
नाही
नाही नाही, अहो पाटील साहेब,
जनतेचा हाल करू नका
नाही
असं काय तुम्ही
तुम्ही,
साहेब, नाही साहेब, तुमचे तळमळ आमच्या
तुम्ही
माझ्या
लक्षात आली आहे.
अहो तुमचं उलट सहकार्य असतं आम्हाला सारखं,
जनतेचा हाल करू नका तुम्ही.
नाही नाही नाही, तुम्ही गावकऱ्यांसाठी खूप मनाने करताय, आमच्या लक्षात आलं हे.
असं काय. मग तुम्ही काय तुमच्या घरच्या पेशंटसाठी करता का?
जर आमच्याकडनं कुणाकडनं चुकलं असेल ना, आम्ही सुपरवायझर म्हणून तुमची माफी मागतो सगळे.
पूर्ण गावासाठी समाजासाठी करताय साहेब. मग
नाही, माफी माझी मागू नका, मी तुमचं डॉक्टर आहे, आम्ही देवच मानतो त्यांना,
बरोबर आहे की? पण
परंतु तुम्ही गोरगरिबाला त्रास दिला की मी कुणाला सोडणार नाही.
बरोबर,
आणि तुम्ही जर आता ही माझी वॉर्निंग आहे, इथून जर पुढे नाही झालं तर तुमच्या आरोग्यमंत्र्या दारात जाऊन आंदोलन केल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही बघा.
ठीक आहे, काय नाही करतील आता इथून पुढे
आम्ही शब्द देतो, आमच्याकडनं काही कमी पडू देणार नाही ते.
तर अनुराधाला माहीत आहे, आरोग्यमंत्री तानाजी सावंतला फोन लावून औषधं सुद्धा उपलब्ध करून दिले मी काय वेळेस आहे
दिले दिले.
दिलेत की.
विचारा त्यांना. आणि मला तानाजी सावंत चांगला ओळखतोय, मी काय मोठ्यापणा सांगत नाही मला. तुम्ही माझी अजून एकदा विनंती आहे, तुम्ही सगळं टॉप तिथं सगळ्यांना सेवा चांगली द्या. तुम्हाला काय अडचण आली तर आम्हाला फोन करा, तुमच्या अडचणी सॉल्व्ह करू आम्ही. तुम्हाला त्रास होणार नाही कुणाचा, ही बी आम्ही दक्षता घेऊ, पण तुम्ही चांगलं वागलं पाहिजे ह्या मताचा मी आहे. लेडीज पेशंट आली तर डॉक्टर असले तर इथं नर्स येणं काम आहे. म्हटल्यासारखं कुठं ना काय होऊ नये. अनुराधा आलं लक्षात?
थांबत जाऊ एक जण इथं.
हा.
तुम्ही जर इथं अवेलेबल असलं त्यावेळेस थांबत
लेडीज पेशंट आली, डॉक्टर असलं तर इथं नर्सनं एका येऊन थांबणं गरजेचं आहे.
नाही, आमच्या दोघीपैकी एक जण हजर असते.
नाही. आपण काय केलं, भागातले जे डॉक्टर आहेत ना ते लेडीजच आहेत आपल्याकडे.
कोण बी थांबा. हा नाही असू द्या,
आता सध्या
नाही नाही, 4 लेडीजच आहेत. 4 डॉक्टरला आपण इथं ड्युटी लावली म्हणून ते लेडीजसाठीच लावली आपण.
नाही असू द्या, तरी तरी पण सांगणं काम आहे माझं, सांगणं माझं काम आहे, तरी पण तरी सुद्धा तुम्ही दक्षता घ्या.
नाही नाही, ते पद्धत बंद झाली. आमच्या दोघीपैकी एक जण कोणतरी असतंय असतंय.
एक जण थांबत जावा. ठीक आहे. आता सांगली साहेबांनी मंगळवार पुत्र सोमवार पुत्र येते म्हणजे सोमवार पुत्र आंदोलन सुरू राहील. जेव्हा तुमचं टॉप इथे येईल तेव्हा माझं आंदोलन बंद राहील.
नाही, स्टाफ आपला एवढाच आहे साहेब आता. फक्त याच्यामध्ये कोण नाही येतात, पिल्ले सिस्टर नाही येतात, पिल्ले सिस्टर ते ट्रेनिंग निघाले 6 महिने ते पुण्याला जातात, ते आता जानेवारीतच येणार.
ट्रेनिंगला गेले.
जे काय असेल ते असेल तुमच्या नियमात.
नाही नाही, म्हणजे तुम्हाला माहिती असं नाही पुन्हा ते पिल्ले कुठे आहेत हे कुठे आहेत असं व्हायला नको.
तुमचं
स्टाफ एवढाच आहे.
त्या सिस्टर
क्लार्कची तक्रार करतो
हा, क्लार्क आहे ते
होत्या का मामा कालच्या?
नाही.
आपण बीडीओ साहेबांना बोलू, बीडीओ साहेबांना
बीडीओ साहेबांच्या समोर पत्र
आज त्याचं आंदोलन नाही नाही,
अहवाल पण देतो मी.
मोबाईलवर तुम्ही रजेचा अर्ज स्वीकारताय का?
नाही.
का मोबाईल कोण टाकला? मग कुठे गेले ते दुसरं कोण आहे?
शिंदे.
मोबाईलवर टाकला ना त्यांना अर्ज.
मोबाईल नाही तिथं, त्यांचा अर्ज होता तेवढं सांग.
कसा आला अर्ज मग इथं? कुणी आणला?
सकाळी सही करताना बघितलं मी तर.
आणला कोणी अर्ज मला सांगा. तुमचं काम आहे अर्ज देणं, म्हणजे याला माझी गरज आहे, मी येऊन स्वतः अर्ज द्यायचा आहे, दुसरे भशी अर्ज द्यायचा नाही. हा आणि नियम आहे, लक्षात ठेवा. माझ्याकडे सर्व जार आहेत, मी माहिती घेतली कुठलं बोलत नाही, ही लक्षात ठेवा जावा. त्याला बिनपगारी करा, 2-3 दिवसांना बिनपगारी झाला पाहिजे तो, आणि त्याच्यावर योग्य ते कारवाई झाली पाहिजे. आता ही पण सांगतो साहेब तुम्हाला, माझी हात जोडून विनंती.
नाही नाही, सांगतो मी, बीडीओ साहेबांना आवाज देतो.
हां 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 सकाळी मी बीडीओ साहेबांना बोललोय, ती म्हणले मी नरखेडचा सस्पेंड केलाय म्हणले.
बीडीओ साहेबांना चर्चा करतो मी. हो, केलं साहेबांनी कारवाई केली.
तर सर त्याच्यावर योग्य ते कारवाई करेल. आणि त्यानं रोज त्याचे काम आहे साहेब शिस्त लावायची. हो, क्लार्क कशाला आहे?
हा, मग ते काम आहे.
क्लार्क नाव काय आहे त्याला? त्यांना शिस्त लावायची आहे, कोण आला कोण नाही, सगळं आला का नाही, त्याचं शिस्त आहे. तुमच्याबद्दल त्याने येऊ सुद्धा द्यायचं नसतंय. आणि ह्याला कुणाचा वरद असतं असं मला वाटायला लागले मग क्लार्कला.
बघू आपण, बीडीओ साहेबांना देतो आवाज मी आणि ते योग्य ती कारवाई करायला सांगतो त्याला.
चालतं, ठीक आहे.
हा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.